की आपण जो निर्णय घेतला आहे की मेडिकल कॉलेजला सिव्हिल हॉस्पिटल अटॅच झालं की पॅरलल एक सिव्हिल हॉस्पिटल आपण सुपर स्पेशालिटी चालू केलं पाहिजे आणि त्यासाठी देखील राज्य सरकार तर आपला निर्णय घेतला आपण, पण ADB बँकेला देखील आपण तशा प्रकारची विनंती केली तर मला वाटतं एक चांगलं काम आपण राज्यामध्ये आरोग्य सेवेच्या माध्यमातून देऊ शकतो. त्यामुळे आज एक 500 खाटांचं हॉस्पिटल होणं ही मोठी बाब आहे. आणि आमची मुलगी ही वेबसाईट देखील लॉन्च झाली ती देखील एक अतिशय महत्त्वाची आणि गरजेची बाब आहे, ती देखील आपण केलेली आहे. खरं म्हणजे मगाशी तानाजीराव म्हणाले की आमचा आकांक्षित जिल्हा आहे, दुष्काळग्रस्त जिल्हा आहे आणि त्यामध्ये देखील आधी शासनाच्या माध्यमातून अनेक आपण पाणी योजना मंजूर केल्या, अनेक प्रकल्प मंजूर केलेले आहेत, परंतु दुष्काळाचं राजकारण तिकडे दुष्काळ आहे आणि तिथं दुष्काळाला सामोरं जात असताना देखील आपण तिथे मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा असतील, प्रकल्प असतील आणि आपण लोकांना दिलेलं वचन जे आहे त्याची पूर्तता करत असताना आज भूमिपूजन जे आपण केलेलं आहे याचा अर्थ सरकार दिलेला शब्द पाळतंय आणि 100% सरकार दिलेल्या शब्दाला जागतंय अशा प्रकारचा आजचा हा दिवस आहे. त्यामुळे आपल्याला पालकमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांचं देखील अभिनंदन करतो. राज्यातले जिल्हा रुग्णालय असतील, मेडिकल कॉलेज असतील, याचा कायापालट करण्याचा शासनाने पुढाकार घेतलेला आहे. कारण आपल्याला कोविडमध्ये माहिती आहे की जाणीव झालेली आहे, कोविडमध्ये आरोग्य सुविधा ज्या आहेत आपल्या, त्या आरोग्य सुविधा आपल्या त्याची कमतरता आपल्याला जाणवली आणि म्हणून जिल्हा वाईज आपण मोठ्या प्रमाणावर मेडिकल कॉलेज असतील, मेडिकल कॉलेजचा निर्णय आपण घेतला आहे आणि जिल्हा wise civil hospital, super speciality hospital देखील शेवटी पॉप्युलेशन आणि रुग्ण यांची संख्या पाहता आपल्याला जेवढ्या योजना आपण करू तेवढ्या थोड्याच आहेत. आज आपण मोठ्या प्रमाणावर PHC upgradation करतोय, मोठ्या प्रमाणावर आरोग्य विभागाने माता सुरक्षित सुरक्षित त्यांच्या तपासणीचा विषय असेल, आपण 1.5 लाखाची योजना 5 लाखापर्यंत महात्मा ज्योतिराव फुले ही आपण केली आणि याच्यामुळे उलट आपण आता कॅशलेस सेवा करतोय. आज आपण आरोग्याची चिंता जी लोकांची आहे, जसं प्रधानमंत्री महोदय आयुष्यमान भारतच्या माध्यमातून आपण त्यांची एक योजना आहे, आपली योजना आहे आणि त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण 700 ठिकाणी सुरू करतोय, जवळपास 300-400 ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि हे जे काय आरोग्य विभागामध्ये आपलं जे काही आवश्यक बाबी आहेत की यावर्षी असं जर पाहिलं तर आरोग्य विभागाचं काम दुपटीने वाढलेलं आहे आणि मुलांचे हे असेल, चाचणी असेल, महिलांची असेल, त्याचबरोबर कॅन्सर डिटेक्शन असेल, अर्ली डिटेक्शन हे महत्त्वाचं आहे आणि प्रिव्हेंटिव्ह जे काय आहे आपल्याला त्या ज्या काही बाबी आपल्याला खबरदारी घ्यायची आहे त्याच्यावर आपण काम आरोग्य विभाग करत आहे. अशा अनेक योजना आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपण करतो आहोत. आणि यामुळे मी हेही सांगेल की हा जो काही हे हॉस्पिटल होत आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर औसा, उमरगा, परांडा, बार्शी इथल्या देखील रुग्णांना त्याचा फायदा होणार आहे आणि वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या रुग्णालयाचा मोठा लाभ होईल. आणि त्यामुळे आपल्या सरकारने धाराशिवला नवीन रुग्णालय करण्याचा निर्णय घेतला, तो अतिशय लाभकारक सगळ्यांना होईल. आज जिल्हा रुग्णालयाची 500 बेडची मागणी होती, ती आता आपण आज 500 बेडचे हे हॉस्पिटल करतोय आणि त्याची अंमलबजावणी देखील आपण थोडक्याच वेळेमध्ये केलेली आहे. आणि म्हणून ADB बँकेचं आपण जवळपास आता पहिल्या टप्प्यात 1200 कोटी कर्ज आपल्याला मिळणार आहे आणि टप्प्याटप्प्याने पुढील निधी देखील आपल्याला मिळत राहील. तानाजीराव आपले हुडकोचे देखील आपण मागच्या वेळेस काही आपण लोन काढलं होतं म्हैसकरजी, तर त्या माध्यमातून देखील आपल्या ज्या काही आरोग्य यंत्रणेमध्ये काही हॉस्पिटल आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहेत, PSCs आहेत, या अपग्रेड करण्यासाठी थोडी थोडी कामं राहिली आहेत, पण ते थोडी थोडी कामं राहिल्यामुळे पूर्ण वास्तूचं ते आपल्याला उपयोग करता येत नाही, तर त्यामध्ये आपल्याला ही छोटी अनकम्प्लीट कामं कंप्लीट करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणावर आरोग्य सेवा बळकट करता येतील. यामध्ये टर्शरी केअर सुविधांचं देखील बळकटीकरण होईल. कारण ग्रामीण भागामध्ये आपण जर पाहिलं तर ज्या PSCs आहेत, मी जर आठवण करेन मुद्दाम, सांगलीचे कलेक्टर डुडी आणि एक आपल्या सांगलीच्या कलेक्टरने साताऱ्याला आल्यानंतर, सांगलीत आल्यानंतर त्यांनी जवळपास 400-500 PSC upgrade केल्या. आता साताऱ्यात देखील तेच काम चालू आहे त्याचं.
बरोबर ना, तुम्ही पालकमंत्रीकडे, तर त्यांनी काही निधी DPDC मधून, आरोग्य विभागातून, मायनिंग मधून, CSR मधून हे असं करून त्यांनी म्हणजे अतिशय चांगल्या PHC मध्ये जर ट्रीटमेंट मिळाली तर वरती जायला गरज नाही लागत. आणि म्हणून मी आरोग्यमंत्री असताना मी फार दुर्गम भागात गेलेलो आहे, मेळघाट पासून, गडचिरोली पासून अगदी मध्य प्रदेश आणि त्या सगळ्या याला छत्तीसगड या सगळ्या बाउंड्रीपर्यंत मी गेलो. त्यावेळेस आपण आनंद एवढाच आणि समाधान एवढं मिळालं की आपली तिथे माणसं आहेत, पण त्यांना ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला वाटतं आज आपण हे याची कामाची सुरुवात केलेली आहे. आमची मुलगीच्या हे खूप 500 खाटाचं तानाजीराव हे हॉस्पिटल आपल्या सर्वसामान्य लोकांना दिलासा देणारं ठरेल, त्यांना त्यांचा जीव वाचवण्यासाठी वरदान ठरेल. आपण खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्य सुविधा आपलं देण्याचा प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री सहायता निधीमधून देखील जवळपास 180 कोटी रुपये आपण दिले. मागच्या 2.5 वर्षात 2-2.5 कोटी खर्च झाला नव्हता, परंतु आपण 200 कोटीपर्यंत पोहोचलो. कारण शेवटी हे आपल्या एका निर्णयामुळे, एका सहीमुळे लोकांचे जीव वाचताय, हे आपल्यासाठी फार समाधान आहे. आणि म्हणूनच आमची मुलगी जी आहे लिंग निदान चाचणी रोखण्यासाठी त्याच्यामध्ये जनजागृती मगाशी आपण सांगितलं की याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन कंप्लेंट करता येईल, तातडीने त्यांना तात्काळ आपल्याला अवैध सोनोग्राफी असेल आणि त्या बाबतीमध्ये अवैधरित्या काही लोक काम करत असतील तर त्यांना आपल्याला आळा घालता येईल. आणि यामध्ये 7 दिवसात तक्रारीवर कार्यवाही न झाल्यास ती तक्रार राज्यस्तरावर वर्ग देखील ऑटोमॅटिक होईल, अशा प्रकारचं आहे ना तुमचं त्याच्यामध्ये. त्यामुळे आणि तक्रारीत तथ्य आढळल्यास तक्रारदाराला 1 लाख रुपयाचं बक्षीस देखील आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि यामुळे मुलींच्या जन्माचं प्रमाण वाढावं याचा हा प्रयत्न आहे. आता महिलांची ताकद वाढलेली आहे, महिलांना आता मोदी साहेबांनी आरक्षण दिलंय 33%. पहिलं मोठ्या नवीन संसद भवनामध्ये महिलांचा आरक्षणाचा पहिला निर्णय घेतला. मोदी साहेबांनी देखील अनेक योजना सुरू केल्या, उज्ज्वला योजनापासून अनेक योजना, लेक लाडकी लखपती आपली योजना आहे, त्यांनी खूप मोठ्या मोठ्या योजना केंद्र सरकारने केलेल्या आहेत. आणि म्हणून आपण हा आजचा हा आमची मुलगी हे वेबसाईट जे आहे संकेतस्थळ सुरू करतोय, त्याचा फायदा होईल. आणि पुन्हा एकदा मी खास करून प्रवीण परदेशी यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी या कामात पुढाकार घेतला आणि आपले अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांनी फास्ट ती प्रक्रिया केली, त्यांचंही मनापासून अभिनंदन. आणि आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांचंही मनापासून अभिनंदन. तुम्हाला परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे
वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री साहेबांना एक मागणी आहे, साकडं आहे. साहेब, एक मागणी आहे की गेले 3 महिने सातत्यानं मी.